आई हा कुटुंबाचा कणा आहे, त्यामुळं आईच्या आहारात प्रोटीनयुक्त अन्नपदार्थ असणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर मीनल चिडगुपकर यांनी केलं.
Rotary E Club of Solapur Elite, Family Planning Association of India Solapur शाखा, सोलापूर महानगरपालिका साबळे नागरी आरोग्य केंद्र, एकात्मिक बालविकास नागरिक प्रकल्प केंद्र क्रमांक एक आणि डॉक्टर चिडगुपकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक स्तनपान जनजागृती सप्ताहानिमित्त गरोदर महिला आणि स्तनदा मातांना प्रोटीन पावडर वाटप कार्यक्रमात स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर मीनल चिडगुपकर या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फॅमिली प्लॅनिंग सोलापूर शाखेचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर हे होते. कार्यक्रमाचं उद्घाटन रोटरी ई क्लबचे अध्यक्ष बालमुकुंद राठी यांच्या हस्ते रोपाला पाणी देऊन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर फॅमिली प्लॅनिंग सोलापूर शाखेचे चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर एन बी तेली, कार्यकारी सदस्या प्राध्यापिका doctor Vijaya Mahajan, doctor Rajiv Pradhan, cancer surgeon doctor Avadhoot Dange, doctor Sarika Narale, Deepmalika Rathi, P H N Bhumika Mane, Sandeep Kulkarni, Arpita Doijode, Monika Toshniwal, Payal Tapadia, Seema Bhutada, Rani Sonali आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत डॉक्टर अवधूत डांगे यांनी केलं. प्रास्ताविक सुगतरत्न गायकवाड यांनी केलं. सूत्रसंचालन वीरेंद्र परदेशी यांनी तर आभार डॉक्टर विजया महाजन यांनी मानले.
हात स्वच्छ धुतले पाहिजेत आणि मगच तुम्ही स्तनपानाला सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर बऱ्याचशा महिला त्यांना ग्राईप वॉटर किंवा वरवरचे काहीतरी पाजायचा प्रयत्न करतात. खरं म्हणजे या आईच्या दुधामध्ये सर्व प्रकारचे जीवनसत्व आहेत, सर्व प्रकारचे प्रथिने आहेत, सर्व प्रकारचे क्षार आहेत, पाणी आहे आणि एक प्रकारची रोगप्रतिबंधक शक्ती त्या बाळामध्ये निर्माण होत असते. आणि म्हणून बाळाच्या आरोग्याचा पाया हा स्तनपान करत असताना घातला जातो, हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी तुम्हाला प्रोटीन पावडर तर दिली जाणारच आहे, पण आता अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला माहित असेल की आता बा-, बा-, बाजारात गाजर आलेले आहेत, पालेभाज्या स्वस्त आहेत, उसळे आहेत, या सगळ्यामध्ये भ-, काय भरपूर जीवनसत्व आहेत. आणि म्हणून आईचं अगोदर पोट भरलं पाहिजे आणि मगच ती आई आपल्या बाळाला व्यवस्थित स्तनपान करू शकते. तर या ठिकाणी आपण प्रत्येकाने स्तनपान करा, तो बाळाचा अधिकार आहे आणि कोणी काय सांगते त्याकडे लक्ष न, न देता आपलं बाळ तुम्हाला जर सशक्त व्हावं असं वाटत असेल, त्याचा बुद्ध्यांक वाढावं असं वाटत असेल, त्याची मानसिक शक्ती वाढावी, वाढावी असं वाटत असेल, तर नियमितपणे तुम्ही तुमच्या बाळाला स्तनपान करा.
अ, सर्व प्रसूतीगृह, कॉर्पोरेशनच्या असतील, इतर खाजगी प्रायव्हेट असतील, सगळ्यांनी आपल्या ज्या गरोदर माता आहेत आणि ज्या डिलिव्हर झालेल्या स्त्रिया आहेत त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की स्तनपानाचं महत्त्व काय आहे आणि त्याच्यामुळे लहान मुलांना किती फायदा होत असतो, किती वेळेला करावं आणि या सगळ्या बाबतीतली माहिती पुन्हा पुन्हा इव्हन सगळ्या स्टाफ तुम्हाला देतच असतात. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा विषय सध्या आहे, कारण या धाकधकीच्या जगामध्ये जिथे स्वतःची काळजी घ्यायला सुद्धा कोणाला वेळ नाही, तिथे या स्त्रिया आपली स्वतःची आणि मुलांची काळजी घेण्यासाठी तत्पर असायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आरोग्य व्यवस्थित असण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपला आहार बरोबर पाहिजे. की आहार सध्याच्या काळामध्ये हे फास्ट फूडचं जग झालेलं आहे, आम्ही हे खातो ते खातो असं म्हणणारे आहेत, किंवा काही लोकांना घरामध्ये योग्य गोष्टी आपण आणत नाही आणि त्याच्यामुळे आपला आपलं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. तर आपल्या आरोग्याची काळजी इक्वली महत्वाची आहे. प्रोटीन्स हा आहारातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असायला पाहिजे.